नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज तीस डिसेंबर दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण आजचा, उद्याचा आणि जानेवारी महिन्यातील पुढील तीन दिवसाचा म्हणजेच एक, दोन आणि तीन जानेवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम पश्चिमी आवर्त म्हणजेच डब्ल्यू डी हा जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या आसपास आलेला आहे. त्याच्यामुळे या भागात थोडीफार हिमवृष्टी होण्याचा अंदाज आज आहे. तसेच पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश, उत्तराखंड या भागात सकाळच्या वेळी धुक्याचं प्रमाण हे आज आणि उद्या जास्त प्रमाणात राहील. उर्वरित अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावर सध्या कोणतीही सिस्टीम सक्रिय नाही आहे, पण वाऱ्याची दिशा थोडीशी बदललेली आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावरून असंच उत्तर भारतात वाऱ्याचा फ्लो चालू झालेला आहे. त्याच्यामुळे आता थंडी थोडीशी कमी होईल आणि दिवसा उन्हाची तीव्रता जास्त प्रमाणात जाणवेल. बाकी पावसाबद्दल जर पाहायचं गेलं तर पावसाची शक्यता ही नाहीच्या बरोबरच आहे. म्हणजे जी शक्यता होती एक, दोन, तीन जानेवारीला ती काय शक्यता जास्त दिसत नाही आहे. उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे या भागात ढगाळलेलं हवामान पुढील तीन दिवसात म्हणजेच एक, दोन, तीन जानेवारी तसेच उद्या एकतीस डिसेंबरला सुद्धा होईल. त्याच्यानंतर सर्वप्रथम आजचा आणि उद्याचा म्हणजेच तीस आणि एकतीस डिसेंबरचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. पण गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार या सर्व जिल्ह्यातून ढगाळलेलं हवामान होईल. थोडंफार असेल अंशतः ढगाळ हवामान राहील. असं काय नाही आहे की जास्त प्रमाणात ढगाळ हवामान राहील. उर्वरित मराठवाडा, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र, कोकण विभाग व मुंबई विभाग या सर्व भागात हवामान हे मुख्यत्वे कोरडं आणि थोडंफार दिवसाचं उष्ण राहील आणि रात्री थोडंफार थंड राहील. पावसाची शक्यता आज आणि उद्या कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. त्याच्यानंतर एक, दोन आणि तीन जानेवारी उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या सर्व भागात अंशतः ढगाळ हवामान राहील, कारण डब्ल्यू डीचा थोडाफार इफेक्ट आहे आणि वाऱ्याची दिशासुद्धा बदललेली आहे. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रावरून या भागात बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो येत आहे, त्याच्यामुळे थोडंफार अंशतः ढगाळ हवामान होईल. या भागात सुद्धा ढगाळ हवामान होईल, पण ते थोडंफारच असेल, म्हणजे कुठेतरीच ढग दिसतील. मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकण विभाग या भागात सुद्धा कुठेतरीच हलके मध्यम ढग दिसतील.
ढगांचं जास्त प्रमाण हे उत्तर महाराष्ट्र व विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात राहील. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर आता पुढील दोन ते चार दिवस थंडीचं प्रमाण थोडंफार कमी होणार आहे, कारण बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो म्हणजेच गरम वाऱ्याचा फ्लो हा बंगालच्या उपसागरावरून आणि अरबी समुद्रावरून चालू झालेला आहे. त्याच्यामुळे डब्ल्यू डी म्हणजेच पश्चिमी आवर्त हा दोन आणि तीन तारखेच्या आसपास जसं जसं भारताच्या पूर्व दिशेत जाईल, म्हणजे जम्मू काश्मीरच्या पूर्व दिशेत जाईल, तसंच परत एकदा वाऱ्याची दिशा बदलेल, उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्याचा फ्लो चालू होईल आणि परत एकदा राज्यात थंडीचं प्रमाण हळूहळू वाढायला सुरुवात होईल. मात्र दोन ते तीन तारखेपर्यंत थंडीचं प्रमाण हे कमी झालेलं दिसून येईल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून हे अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.